मी माळशिरस तालुका आणि गाव धर्मपुरी.
अनेकदा नाटक, मालिका असो किंवा चित्रपटातील विविध पात्रे जवळची वाटू लागतात. अनेक प्रसंग खरेखुरे वाटतात आणि आपण कथानकात गुंतत जातो. याच प्रकारे सन मराठी वाहिनीवरील कॉन्स्टेबल मंजू मालिकेत मुख्य नायिका असणाऱ्या मंजूला गोळी लागल्याचा प्रसंग पाहून 84 वर्षाच्या दत्तू कर्णे प्रचंड अस्वस्थ झाले आणि ते सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील धर्मपुरी गावातून थेट साताऱ्यात पोहोचल्याचं समोर आलंय. दत्तू कर्णे यांनी सोलापुरातून थेट साताऱ्यातील पोलीस ठाण्यात जाऊन मंजू कशी आहे, ती बरी आहे ना, असं पोलीस अधिकाऱ्यांना विचारले. त्यांच्या चेहऱ्यावरून मंजूबद्दलची काळजी, प्रेम आणि आपुलकीच्या तीव्र भावना स्पष्ट जाणवत होत्या. साताऱ्यातील पोलीस उपनिरीक्षक अशोक सावंतजी आणि कॉन्स्टेबल अनिल सावंत यांनी आजोबांच्या भावना समजून घेत त्यांना कॉन्स्टेबल मंजूच्या सेटवर नेण्याची विशेष व्यवस्था केली. त्यानंतर सेटवर पोहोचताच आजोबांनी मंजू म्हणजेच अभिनेत्री मोनिका राठी हिच्या तब्येतीची विचारपूस केली. अभिनेता वैभव कदम म्हणजेच मालिकेतील सत्याला आईच्या चुकांची जाणीव करून देत थेट सुनावलं आणि इतर कलाकारांनाही खरीखुरी पात्र समजून स्पष्ट शब्दात त्यांनी आपली मतं मांडली. हा भावूक क्षण पाहून सेटवरील कलाकारांसह तंत्रज्ञानांच्या डोळ्यात पाणी आलं. दत्तू कर्णे हे कुटुंबियांना न सांगता निघून गेल्यामुळे त्यांचे कुटुंब काळजीत होते. पोलिसांनी कर्णे यांच्या कुटुंबियांना ते साताऱ्यामध्ये असल्याचं कळवलं तर मालिकेच्या चमूनं त्यांची दखल घेतली, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना सुखरूप घरी पाठवले. ही हृदयस्पर्शी घटना अनुभवून मंजू म्हणजेच अभिनेत्री मोनिका राठी म्हणाली की मंजू या पात्राला मिळणारं प्रेम मी शब्दात मांडू शकत नाही. मला गोळी लागली म्हणून 84 वर्षाचे आजोबा थेट सेटवर आले. हा क्षण आमच्यासाठी धक्कादायक आणि अतिशय भावूक होता. समाज माध्यमांवर प्रेक्षक नेहमी प्रतिक्रिया देत असतात, पण प्रत्यक्ष कुणीतरी तेही एवढ्या वयात एवढा लांबचा प्रवास करून केवळ मालिकेतील पात्राच्या काळजीपोटी पोहोचतो, ही फारच मोठी गोष्ट आहे. प्रेक्षकांचं हे निखळ प्रेम सन मराठी व कॉन्स्टेबल मंजूच्या संपूर्ण चमूसाठी खऱ्या अर्थानं सर्वात मोठा पुरस्कार आहे. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.